तर सव्वीस एप्रिलला आहे स्वामी पुण्यतिथी आणि त्या दिवशी आपण गुरुचरित्र पारायणाची सांगता पण करणार आहोत. तर जे गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहेत त्यांनी पारायणाची सांगता कशी करायची, नैवेद्य काय करायचं आहे. आपण जो गुरुचरित्र पारायण नैवेद्य दाखवतो त्या नैवेद्याच्या ताटामध्ये ही एक भाजी आवर्जून ठेवायची आहे, त्याच्याशिवाय नैवेद्य अपूर्ण राहतो. त्याच्यानंतर जो व्यक्ती केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहेत त्यांनी ग्रंथाला नैवेद्य कसा दाखवायचा त्याची पूर्ण डिटेल माहिती आपण बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर दत्त जयंतीला आपण जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करतो त्यावेळेस आपण त्याची जी सांगता आहे ती आठव्या दिवशी करत असतो, कारण ती जी दत्त नवरात्र सुरू असते तर ती न आठव्या दिवशी त्याची पारायण सांगता होत असते. आणि स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपण जो सप्ताहात जे पारायण करतो त्याची सांगता ही सातव्या दिवशी होत असते. तर दत्त जयंतीची जी सांगता आहे ती आठव्या दिवशी का होते की आपण आदल्या दिवशी आपण ज्या सातव्या दिवशी आपलं पारायण संपतं त्या दिवशी दत्त जयंती असते आणि त्या दिवशी आपल्या सगळ्यांना उपवास असतो दत्त जयंतीचा, त्याच्यामुळे आपण त्या दिवशी ग्रंथाला नैवेद्य दाखवत नाही. तर दुसऱ्या दिवशी आपण ग्रंथाला नैवेद्य आरती वगैरे करून आठव्या दिवशी मग आपण आपला दत्त जयंतीचा उपवास सोडत असतो. त्याच्यामुळे त्याची जी सांगता असते ती आठव्या दिवशी असते. पण आता ही स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपण पारायण करत आहोत त्याची सांगता बरोबर सातव्याच दिवशी होणार आहे आणि नैवेद्य ग्रंथाला दाखवणंसुद्धा सातव्या दिवशी आपल्याला करायचं आहे. तर सर्वप्रथम जे सेवेकरी किंवा जो व्यक्ती केंद्रात पारायणाला बसलेला आहे त्यांनी ग्रंथाला नैवेद्य कसा दाखवायचा बघा. आता रोज आपण घरी जर पारायला बसलो तर आपण रोज घरी दोन टाईम नैवेद्य आरती करतो, पण आता सामूहिक सेवेमध्ये आपण बसलेलो आहोत म्हणून आपल्याला तिथे रोज नैवेद्य आरती करायची गरज नाही, कारण तिथे सगळ्यांतर्फे दाखवला जातो. पण जेव्हा तुम्ही ग्रंथ घरी आणताल शेवटच्या दिवशी, आता शेवटच्या दिवशी त्रेपन्न अध्यायापर्यंत आपण वाचतो ग्रंथ, पूर्ण आपलं पारायण पूर्ण होतं आणि आपण आपला जे काही चौरंगपाठ आहे किंवा ग्रंथ आहे तो आपल्या घरी घेऊन येतो. तर जेव्हा घरी तुम्ही ग्रंथ घेऊन येता त्यावेळेस तुम्ही तो चौरंग जिथं तिथं जशी पूजा मांडली तशीच घरी मांडून द्यायची आणि ग्रंथ वगैरे देवघरापाशी वगैरे तिथं ठेवून त्याच्यावर ग्रंथ ठेवून द्यायचा आणि तिथे ग्रंथाला एक दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि आपल्या घरामध्ये यथाशक्ती तुम्हाला जे जमेल ते, कोणी तुम्ही पुरणाची पोळी करू शकता, कारण महाराजांना ती खूप आवडते.
पुरणाची पोळी, त्याच्यानंतर वरण भात, भाजी पोळी यथाशक्ती. आता सगळ्यांना पोळी करणं शक्य नाही आहे, जे तुम्हाला यथाशक्ती जे तुम्हाला स्वयंपाक करता येईल तो स्वयंपाक करायचा. आपण पारायण काळामध्ये आपण कांदा लसूण वगैरे खात नाही, पण जेव्हा पारायणाची सांगता करतो त्यावेळेस कांदा लसूण वगैरे सगळं वापरून आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. आणि तो स्वयंपाक जो केलेला आहे तुम्ही तुमच्या ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा आहे. जे घरी बसले आहेत त्यांनी तो ग्रंथ उचलायचा पण नाही आहे, कारण ग्रंथ ज्या दिवशी तुम्ही पारायण करता त्या दिवशी ग्रंथाला उचलायचं नसतं, ग्रंथाला दुसऱ्या दिवशी उचलून ठेवून द्यायचं असतं. फक्त आपण जेव्हा ग्रंथाला नैवेद्य आरती करतो त्यावेळेस फक्त ग्रंथ थोडासा हलवल्याने करायचा आणि जागीच ठेवायचा, किंवा तुम्ही हातात घेऊन त्याच्या पाया पडून परत जागी तो ठेवू शकता. पण उचलून लगेच बांधून वगैरे ठेवून असा देव द्यायचा नाही, त्याच दिवशी तसाच तो ग्रंथ राहू द्यायचा. तर जे काही स्वयंपाक करताना तुम्ही पुरणाचा स्वयंपाक केला, साधा वरण भात केला, भाजीपोळी केली, तरीही तुम्हाला घेवड्याच्या शेंगाची जी काही भाजी आहे ती तुम्हाला नैवेद्यामध्ये ठेवायची आहे. ही भाजी शिवाय गुरुचरित्र ग्रंथाचा नैवेद्य अपूर्ण राहतो, नैवेद्य पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे घेवड्याच्या शेंगाची जी भाजी आहे तुम्हाला स्क्रीनवर त्याचा फोटो दिसत असेल, शेंगा कशा दिसतात बरेच बऱ्याच जणांना माहिती नसतं, मला स्वतःलाच भरपूर दिवस माहिती नव्हतं घेवड्या शेंगा कशा दिसतात म्हणून. तर या अशा दिसतात, याची कुठेही तुम्हाला भाजी मंडीत वगैरे कुठे मिळून जातात, ते आणायच्या आणि आदल्या दिवशी आणून ठेवायच्या, जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपली धावपळ होत नाही. आणून ठेवले की आपण जो काही स्वयंपाक करून त्या थोडीशी भाजी करून आपण ती नैवेद्यात ठेवून नैवेद्य दाखवायचा. तर ग्रंथाला नैवेद्य दाखवता वेळेस चार ताटं करायचे. चार ताटं म्हणजे एक दत्त महाराजांचा, एक ग्रंथाचा, एक आपल्या कुलदेवीचा आणि एक महाराजांचा, असे चार ताटच करायचे. एक ताट ग्रंथाला दाखवायचं नाही आहे, आपल्या कुलदेवीला वगैरे महाराजांना वगैरे सगळ्यांना दाखवायचे. असे व्यवस्थित चार ताटं ठेवायचे ग्रंथासमोर, त्याच्याखाली मंडल काढायचं, चौकोनी मंडळ काढायचं, त्याच्यावर ताट ठेवायचं. चारही ताटासमोर एक एक पाण्याचा ग्लास ठेवायचा. त्याच्यानंतर छान असं त्याला डेकोरेट करता आलं डेकोरेट करा, रांगोळी वगैरे काढून समोर धूप दीप ठेवायचा तिथे. त्याच्यानंतर आरती, केंद्रामध्ये सायंकाळची आरती होते, तशा पूर्ण पाच आरत्या घ्यायच्या, नित्यसेवेमध्ये दिलेला आहे, पूर्ण पाच आरत्या घ्यायच्या. त्याच्यामध्ये नैवेद्यामध्ये गोड पदार्थ पण, आता तुम्ही पुरणाची पोळी जर केली तर गोड पदार्थ ठेवायची गरज नाही, पण वरण भात साधं केलं असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये गोड पदार्थ पण काहीतरी ठेवायचा आहे, शिरा म्हणा खीर म्हणा काहीतरी. तर असं तुम्हाला नैवेद्याची मांडणी करायची. त्याच्यानंतर विड्याची पानं ठेवायचे. आपण महाराजांना नैवेद्य जेव्हा दाखवतो विड्याचे पानसुद्धा ठेवतो. चारही ताटावर एक एक विड्याचं पान ठेवायचं, दक्षिणा ठेवायची आणि असे मांडणी करून आपण स्वतः खाली आसन बसायला घ्यायचं आणि पंचोपचार अशी पंच आरती करायची. त्याच्यानंतर मोठ्याने महाराजांचा जय जयकार करायचा, दत्त महाराजांचा जय जयकार करायचा आणि तुमच्या पारायणाची सांगता करायची. आता ही सांगता झाली, नैवेद्य पाणी सगळं झालं, आरती वगैरे झाली की ग्रंथाला उचलायचं, पाया पडायचं आणि परत तिथे ठेवून झाकून ठेवून तसाच द्यायचा, बांधून वगैरे म्हणजे आपण ठेवून देतो तसं ठेवून द्यायचं नाही, चौरंगच राहू द्यायचा. त्याच्यानंतर जो ग्रंथाचा नैवेद्य आहे तो आपण गाईला खाऊ घालतो. तुमच्याकडं गाय नसेल तर घरात सगळ्यांनी मिळून प्रसाद म्हणून खाल्ला तरी चालतो, पण गाय जर असेल तर आवर्जून गाईला ग्रंथाचा नैवेद्य खाऊ घाला. त्याच्यानंतर जी दक्षिणा आहे ती जवळपास केंद्र असेल तर केंद्रात जाऊन दानपेटीत टाकायची किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला पण तुम्ही देऊ शकता. दुसरं एखादं मंदिर असेल तिथं पण तुम्ही दान ती दक्षिणा करून द्यायची. त्याच्यानंतर एखादी जोडी, नवरा बायकोंची जोडी तुम्हाला तुमच्या तुम्हाला भेटली तर आवर्जून त्या जोडीला जेव घाला आणि जी महिला आहे तिची ओटी भरा, जे पुरुष आहेत त्यांना टावेल टोपी देऊन त्यांचा मानसन्मान करा आणि त्यांना यथाशक्ती काय आहे ते तुम्ही जेव घाला. असं पारायणाची आपल्याला सांगता करायची आहे. त्याच्यानंतर पूर्ण अशी सांगता तुम्हाला त्या दिवशी करायची आहे. म्हणजे सव्वीस तारखेलाच असं तुम्हाला पूर्ण ग्रंथाला नैवेद्य वगैरे दाखवून सांगता करायची. जर तुम्हाला एखादी जोडी नाही भेटली तर यथाशक्ती तुम्ही केंद्रामध्ये कुठं कुठे पण तुम्ही दान करू शकता. असं हे गुरुचरित्र पारायणाची सांगता तुम्हाला करायची आहे. तर आणि ती शनिवारी म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशीच तुम्हाला करायची आहे. तर असं हे गुरुचरित्र पारायणाची सांगता तुम्हाला करायची आहे. जे केंद्रात बसलं त्यांनीसुद्धा घरी आणून ग्रंथाला नैवेद्य पाणी करायचा, नैवेद्य आरती करायची आणि जे घरी बसले आहेत त्यांनी पण ग्रंथाला नैवेद्य आरती करायची. यथाशक्ती आपल्याला आपल्यानुसार आपण सांगता करू शकतो, नैवेद्य पाणी करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.